बघा, जर वर्तुळाचा परीघ व वर्तुळाचे क्षेत्रफळ यांचे गुणोत्तर दोनास सात असेल तर वर्तुळाचा परीघ किती? प्रश्न सोडवायचा कसा? इथं वर्तुळाचा परीघ आणि वर्तुळाचं क्षेत्रफळ यांचं गुणोत्तर गणित म्हणते की दोनास सात. लक्ष द्या. आता याची मांडणी लक्षात घ्या. याचा अर्थ अशी मधात रेष वढा आणि त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करत असताना आणखी एक गोष्ट अशी की परीघ काढण्याचं सूत्र दोन पाय आर. वर्तुळाचा परीघ आपण दोन पाय आर या सूत्रानुसार काढतो. तिरपा गुणाकार करायचा सातचा परिघासोबत, वाटल्यास एक पायरी वाढवू. हे परीघ म्हणजे दोन पाय आर, छेदस्थानी दोन. इथं रेशो क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र पाय आर वर्ग छेदस्थानी सात. आता तिरपा गुणाकार म्हणजे या पदाचा गुणाकार या पदासोबत, या पदाचा या पदासोबत. इथपर्यंत लक्षात आला असेल. आता गणिताला इकडे घेऊ, जसं की दोन पाय आर भागीला दोन, इकडं पाय आर वर्ग भागीला सात. तिरपा गुणाकार म्हणजे सातचा या पदासोबत दोन पाय आर सोबत गुणीला सात बराबर याचा याच्यासोबत दोन गुणीला पाय आर वर्ग. ओके लेकरांनो, लक्ष द्या. करायचं काय? दोन पाय आर म्हणजे हे दोन याच्यासोबत गुणीला आहे, इथं दोन ला दोन खलास. आता पाय आर ला पाय आर खलास, एक आर उरतो, म्हणजे सात बराबर एक, समोर उरलेला एक आर. याचा अर्थ त्रिज्येचं गुणोत्तर हे आर काय आलं हो? अर्थात आर म्हणजे रेडियस, त्रिज्या मिळाली सात. आता विचारलं काय? वर्तुळाचा परीघ. परीघ काढण्याचं सूत्र वर्तुळाचा परीघ विचारला, वर्तुळाचा परीघ काढण्याचं सूत्र दोन पाय आर. मग दोन इथं सर्व उत्तर पर्यायामध्ये पाय स्वरूपात दर्शवले, म्हणून हा पाय असाच्या असा मांडा, आर मिळाला सात. हा आर याच्यासोबत गुणिला आहे.
म्हणजे दोन गुणिला सात हे पद परस्परांना गुणिला आहेत, लक्ष द्या. म्हणजे बेसाती चौदा सोबत पाय गुणिला हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.